जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. बरेच दिवस झाले व्हिडिओ काही रेग्युलर येऊन नाही राहिले आपले, तर काही टेक्निकल प्रॉब्लेम झालेला होता याच्यामध्ये व्हिडिओ एडिटिंगमध्ये, त्याच्यामुळे काही दिवस झाले व्हिडिओ टाकणं काही शक्य नाही झाले. हा व्हिडिओ बरेच दिवसाचा सुरू झालेला होता आणि संपलाही बरेच दिवस, म्हणजे एक सुरुवात झाल्यानंतर 15-20 दिवसानंतर परत त्याचा शेवट केला, बरेच दिवस झाले मध्ये. तर झाडांच्याबद्दल बऱ्याच जणींच्या कमेंट असतात की ताई झाडांची काळजी तुम्ही कशी घेता, तर झाडं लावायचे म्हटल्यानंतर त्यांची काळजी सुद्धा तेवढीच घ्यावी लागते. त्यांना असं खत वगैरे ते तर त्याची काही एवढी आवश्यकता नाही, पण सावली, पाणी आणि त्यांची जागा नेहमी बदलावीच लागते. पावसाळ्यामध्ये पावसाचं पाणी पण त्यांना असायलाच पाहिजे प्रत्येक झाडाला, त्याच्यामुळेच त्यांना त्या पावसाच्या पाण्यामध्ये पण चांगलं एक वेगळंच हे असतं. घरचं पाणी तुम्ही कितीही टाका, पण त्याच्यामधले झाडं आणि पावसाच्या पाण्यामधल्या झाडामध्ये पण खूप फरक पडतो. तर पावसाळ्यामध्ये माझे झाडं जिथे त्या झाडांना पावसाचं पाणी पूर्णपणे येईल त्या ठिकाणी असतात. त्याच्यानंतर हिवाळ्यामध्ये वेगळ्या ठिकाणी असतात की थोडंसं तिथे ऊन लागायला पाहिजे. आणि आता उन्हाळा सुरू झाला की झाडं जे आहेत कुंड्यांमधले ते पूर्णपणे सावलीमध्ये असतात. थोडंसं ऊन येतं इथे अगदी संध्याकाळचं, पण त्याने काही होणार नाही, पण शक्यतोवर पूर्ण झाडं हे सावलीमध्येच येतात. पण ते ठेवायचे कसे, तर कडप्पे होते. अगोदरचा ओटा जो होता माझा तो कापल्यानंतर आता मी एक दोन ठिकाणी पाहिलं, अगोदरचा ओटा आमच्या समोरच्याच ताईंनी त्यांचा ओटा वगैरे कापल्यानंतर त्यांनी ते कडप्पे सरळ सरळ फेकून दिले. पण जे माझे व्ह्युअर आहे त्यांना माहिती असेल की मी कोणतीच गोष्ट एकदम फेकत नाही. जे घराचं काही शिल्लकचे जे साहित्य होतं की ज्याचा आता आपल्याला उपयोगच नाही असं टाकून दिलेलं आहे, पण हे कडप्पे आहे हे मी त्यांच्याकडून असे पद्धतशीर कापून घेतले की त्याच्यावर कुंड्या बसतील. म्हणजे कुंड्यांसाठी जे आपण विकत आणणार आहोत तर ते इथे आणायची आवश्यकता नाही. विटा उरलेल्या होत्याच, तर ते विटांवर ते कडप्पे ठेवणार आहे. तर विटा पण जास्त इथे वापरायची आवश्यकता नाही. जे मधल्या विटा आहे त्याच्या अर्ध्या याच्यावरच कडप्पा ठेवायचा आणि अर्ध्या याच्यावर दुसरा ठेवायचा. तर हे जे कडप्पे आहे तो मोठा होता आणि त्याचा मी बरोबर कुंडी बसेल या पद्धतीने त्यांच्याकडून कट करून घेतला. जे ओट्यासाठीच त्यांच्याकडेच मशीनी असतात, तर हे घरी आपण करू शकत नाही, त्यांच्याकडूनच करून घ्यावं लागतं. आणि विटा ठेवताना भिंतीच्या थोड्याशा अंतर ठेवायच्या, म्हणजे मागच्या साईडनं पण झाडता येईल, कारण कचरा झाडाचं पडतंच. कुंड्या उन्हामध्ये ठेवल्यानंतर त्याचा जो रंग आहे तो पूर्ण बदललेला होता. तर कुंड्यांना आता रंग देणार आहे. त्याच्या अगोदर झाडांचे वाळलेले पानं, त्याच्यानंतर त्याच्या खाली जी माती असते ती पण थोडीशी एखादे असं लोखंडाचा रॉड वगैरे असतो ना, त्याने पूर्ण अशी हे करायची, म्हणजे त्याच्या मुळांना सुद्धा हवा लागते. आता हा स्नेक प्लांट आणलेला आहे मी विकत, तर त्याचं जे मधलं आहे तेच विकत आणलेलं होतं. त्याच्यानंतर त्याच्या साईडनं बरोबर दोन ठिकाणी निघालेले आहे, तर ते दुसऱ्या कुंडीमध्ये लावायचे आहे. पहिला लावताना माझ्याकडून एक चूक झाली की जे मधलं आपण जे लावलेलं आहे त्याच्याबरोबर शेजारूनच अशी मूळ निघते आणि त्याच्यानुसार तो वर दुसरा स्नेक प्लांट तयार होतो. पण जी मधली मूळ आहे ती मी न तोडता, मला वाटलं की सरळ सरळ मूळ आहे याची, आणि त्या पद्धतीने माती थोडीशी उकरली आणि ते काढायचा प्रयत्न केला, ते तुटलं. त्याच्यानंतर लक्षात आलं की नाही, आडवी पण मूळ आहे. तर दुसरा जेव्हा काढला तेव्हा जी मधली मूळ आहे आलेली, मधल्यापासून दुसऱ्यापर्यंत जी मध्ये एक मूळ आलेली होती, तर ती बरोबर कट करून घेतली आणि तो पूर्णपणे जसाच्या तसा निघाला आणि जगलेला पण आहे. हे जे मूळ तुटलेली होती हे पण जगलेलं आहे. कारण आता हा व्हिडिओ, कारण जसं मी सांगितलेलंच आहे तुम्हाला की व्हिडिओ बरेच म्हणजे 15-20 दिवसाचा अंतर पडलेला आहे व्हिडिओमध्ये सुरुवातीच्या आणि शेवटच्या याच्यामध्ये. तर दुसरी जेव्हा काढली तेव्हा तुमच्या लक्षात येईल की पूर्णपणे जसं तसं ते निघालेलं आहे. तर एकदा स्नेक प्लांट विकत आणल्यानंतर कोणतंही झाड आहे, काहीच झाडं असे आहेत क्वचितच की ज्याच्यापासून आपण कलम तयार करू शकत नाही, पण जवळपास जे झाडं आहेत बाकीचे त्यांच्या प्रत्येकाची कलम तयार होते. स्नेक प्लांट मी एकदाच आणलेला आहे. त्याच्यानंतर आता 3 प्लांट तयार झाले. त्याच्यानंतर आणखी आता ह्या 3 कुंड्या आहेत, या 3 कुंड्यांमधून पण परत आणखी निघतील. तर या पद्धतीने आपण वेगवेगळे करू शकतो. एकाच कुंडीमध्ये न ठेवता ज्याच्यापासून कलम तयार होते ते थोडंसं जास्त ठेवायचं. माती पूर्ण काढून घेतली आणि त्याच्यामध्ये तो या दुसऱ्या कुंडीमध्ये लावायचा आहे. तर अगोदर याच्यामध्ये झाड लावलेलं होतं, मिरची लावलेली होती पावसाळ्यामध्ये, तर मिरचीच्या मिरच्या पण खाल्ल्या आणि त्यानंतर ती सुकल्यानंतर ती काढून टाकली आणि आता याच्यामध्ये हा जो एक निघालेला आहे ते आणि तुटलेलं पान तेही लावलं, तर तेही छान जगलेलं आहे. आणि एक कुंडी ठेवणार आहे मी घरामध्ये, कारण स्नेक प्लांट घरामध्ये ठेवायला पाहिजे सावलीमध्ये असं म्हणतात. तर मी यावेळेस थोडंसं बदल केला. एक पाम ट्री आणलेलं होतं मी सुरुवातीला, तर ऐकलेलं होतं की घरामध्येच ठेवायला पाहिजे, तर ते मी घरामध्येच ठेवलं, तर ते माझं लवकर खराब झालं. त्यानंतर आता परत आणलेलं होतं, तर हे मी पावसाळ्यामध्ये पूर्ण पावसाळा माझं हे बाहेर होतं पावसामध्ये, तर आणि स्नेक प्लांट पण जोपर्यंत घरात होतं तोपर्यंत त्याच्या आजूबाजूला काहीच आलं नाही. आणि जेव्हा मी ते पावसामध्ये बाहेर ठेवलं तर त्याच्या बाजूला हे 3 या पद्धतीचे आलेले होते. म्हणजे प्रत्येक झाड घरात ठेवायला पाहिजे हे तेवढंच महत्त्वाचं आहे, तेवढंच त्याला बाहेरचं ऊन आणि पाऊस पण महत्त्वाचा आहे. आणि मनी प्लांट पावसाळ्यामध्ये हा पावसामध्ये होता, त्याच्यानंतर ते ऊन सुरुवात झाली बरोबर त्याला सावलीमध्ये आणलं. मनी प्लांट पण खूप चांगला झाला, त्याच्यापासून पण वेगवेगळे रोपं आता इथे तयार करणार आहे मी. तर काही लटकवण्याच्या कुंड्या आहेत, काही या कॅन कापून ठेवलेल्या होत्या, तर त्याच्यामध्ये लावून थोडंसं असं त्याला खाली सोडलं की दिसायला पण छान दिसतं. आणि कोणतंही घराचं जो सुरुवात आहे, घराची सुरुवात ती झाडांपासून जर झाली तर अगदी प्रसन्न वाटतं. फुलांचे झाडं असले तर तेही तेवढे चांगले आहे. फुलं नसले झाडांना, काही प्रत्येकच झाडाला फुलं येतात असं नाही, तर ते जर नसतील तर तरी पण झाडाकडे पाहिल्यानंतर असं प्रसन्न वाटतं. तर घराच्या सुरुवातीला जर असं गेटमधून आत आल्यानंतर जर इतके चांगले झाडं दिसले तर खूप चांगलं वाटतं. तर जे धूळ बसलेली होती झाडांवर, पाम ट्री पण मी विकत एक आणला होता, त्याच्यापासून आता 2 तयार झाले. त्याच्या बाजूलाच बरोबर रोप येतं, तर ते काढायचं आणि दुसऱ्या कुंडीमध्ये लावायचं, बरोबर दुसरं रोप तयार होऊन जातं. त्याच पद्धतीने बरंच कलम आहेत. हे एक झाड आहे, हे श्रेयाने आणलेलं होतं, तर याला असं माहिती नव्हतं आम्हाला की फुलं येतील. त्याच्यानंतर फुलं आली आणि ज्या कुंड्या खराब झालेल्या होत्या त्यांना कलर दिला. कलरचं पण थोडंसं चालू होतं, कोणता द्यायचा कोणता, आणि श्रेया म्हणे पिवळा द्यायचा तर पिवळा ठरला. मग तिने काही कुंड्यांवर असं ड्रॉइंग पण केली होती.
कुंड्यांना कलर दिला, खूप खराब झाल्या होत्या पूर्ण, अशा पांढऱ्या पांढऱ्या वर ठेवलेल्या आहेत अशा, कलर त्यांचा हे झाला, त्याच्यामुळे सर्व कुंड्यांना कलर देणं सुरू आहे. आणि हे झाड आणलं होतं श्रेयाने, याला फुलं येतात हे आम्हाला काही माहिती नव्हतं, पण छान फुलं येतात. दोन पडले पण माझ्याकडून, पिंक कलरचे, वेगळंच झाड आहे. त्याचं नाव काय सांगितलं होतं का? नाव नाही लक्षात. भरपूर फुलं येतात याला, असे गुच्छ वाटतंय. अजूनही कळ्या आलेल्या आहे दोन, या बाजूने पण आहे. कलर दिला की कुंडे पण छान वाटते. हे चालू आहे काढणं श्रेयाचं. इकडे हे काढलं, याला डबलचा हात द्यायचा राहिला, सिंगल हात या कुंड्यांना डबल हात द्यावा लागतो. मी एकच कलर मारते, येल्लोच कलर आहे.
चांगले फुले डिझाईन पाहिजे मस्त आहे का नाही?
रिचीचं चालू आहे, फिरायला जायचा टाइम झाला रिचीचा बरोबर. आता आता 5 वाजले असतील ना.
आला नाही आता.
हां बरोबर पाहत होतं. आता काही एका दिवशी सगळं होणं शक्यच नाही, थोडं थोडं. पहिले सिंगल हात याला अगोदर मारून ठेवला, त्याच्यानंतर आता हा डबलचा दिला. प्लेन कलर काही जास्त असा बसत नाही हा.
हे कुंड्यांवर जी डिझाईन करत आहे याचं माझं लक्षातही नव्हतं, पण व्हाईट रंग दिसला तर तिने एका कुंडीवर केली. म्हटलं हिला करू द्या, कारण थोडंसं असं मध्ये मध्ये केल्यानंतरच कोणती पण गोष्ट शिकल्या जाते. तर चांगली येवो खराब येवो मुलांना करू द्यायला पाहिजे.
कुंडीला जो कलर आहे पिवळा कलर, तो 2 हात दिले त्याला, पण तरी पण जो असा जसा बसायला पाहिजे तसा प्लेन नाही बसला ब्रशने. स्प्रे पेंट पाहिला मी, पण हा असा नव्हता रंग आणि याच्यापेक्षा तो पेंट जो आहे तो महाग पडतो. आणि तसा या कुंड्यांना असा थोडासा रंग त्याचा बदलायचा होता, त्याच्यामुळे ब्रशनेच दिलेला आहे. तर तिने या पद्धतीचं थोडासा वेळ मिळाला तेव्हा तिने केलेलं आहे, दिसायला छान दिसतं. त्यानंतर झाडांना पाणी दिलं. तर पाण्यासाठी बांधकाम केलं तेव्हा झाडांच्या जवळ या पद्धतीचा कॉक ठेवलेला आहे. म्हणजे विहिरीवरची मशीन सुरू केल्यानंतर त्याचा, आमची विहिरीवर पाण्यातली मोटर आहे, त्याचा फोर्स खूप असतो. तर ते कुंडीमध्ये टाकायचं म्हटलं पाणी की लगेच त्याला त्यातली मातीच बाहेर यायची. त्याच्यामुळे या पद्धतीचा कॉक करून घेतलेला आहे इकडे कुंड्यांना पाणी द्यायसाठीच. आणि त्याचा जो फोर्स आहे तो अगदी कमी ठेवायचा, कुंडींमधली जी माती आहे ती बाहेर यायला नको. आणि सर्व साफसफाई झाली, कुंड्यांना रंग दिला. आणि आता हा ना आता व्हिडिओ बऱ्याच दिवसाचा आहे. तर काही कुंड्या या पद्धतीने ठेवल्या, या आडव्या ठेवायच्या होत्या त्या. माठाचं हे स्टँड आहे. त्यानंतर आपण हे हंड्यासाठी स्टँड घेतलेलं होतं, त्याच्यावर एक कुंडी. तर या पद्धतीने त्याची काही झाडं या बाजूला ठेवले, काही समोर ठेवले. जिथे सावली, उन्हाळा लागल्यानंतर जिथे सावली जास्त राहील तिथेच झाडं ठेवायचे आहे. आणि काही झाडांना तर अजिबातच ऊन नाही पाहिजे, जसं की पानाचा वेल, त्याला अजिबातच ऊन नाही पाहिजे, पूर्णपणे सावलीमध्ये असायला पाहिजे.
या पद्धतीने हे झाड ठेवले. काही जे सावलीमध्ये असायला पाहिजे ते इकडे आहे, थोडंसं ऊन पण चालेल त्यांना, ते इकडे आहे. यातलंही जे आहे 2 नंबरचं मनी प्लांटच्या शेजारचं, त्याला थोडंफार ऊन चालतं, म्हणजे बाकीचे त्यांना सावली पाहिजे या दिवसामध्ये. हा पानाचा वेल आहे, बकेटीमध्ये लावला आहे का, तर याला सावली पाहिजे. थोडंसं जरी ऊन लागलं तरी या पद्धतीचं होतं. आता याची जागा बदलावी लागणार आहे. इथे ठेवून पाहिला मी, तर सुरुवातीला ऊन येत नव्हतं इथे, तर चांगला होता, पण आता 2-3 दिवस झाले ऊन यायला लागलं, तर या पद्धतीचे पानं वाळतात. तर हा पूर्णपणे सावलीत पाहिजे, याची जागा आता चेंज करावी लागणार आहे. या पानाला सावली राहते, बरोबर ज्या पानावर ऊन येतं ते पान वाळून जातं. या साईडनं असं तिरपं ऊन येतं इथे सुरुवातीचं, तर हे पान वाळलं आणि या पानावर सावली राहते, तर हे असं हिरवगार आहे. त्यानंतर स्वस्तिकचं झाड गेलेलं होतं तिकडे, जे मोठं होतं इथे गुलाबाच्या शेजारी, तर ते गेलेलं होतं. त्याचं या पद्धतीची कलम केली. विकत आणायची आवश्यकता नाही, काही झाडं प्रत्येकच झाड विकत आणलं गेलं पाहिजे असं काही नाही. तर स्वस्तिकचं झाडाचं एक 2-3 काड्या लावलेल्या होत्या मी त्याच्या, तर ते जगलेलं आहे. आता पावसाळ्यामध्ये हे कॅन आहे तेलाची, त्या पावसाळ्यामध्ये हे बाहेर जरी लावलं तरी याला गाई खात नाही. थोडं खालच्या बाजूनं कॅन कापली की बरोबर हे लावलं जातं.
त्यानंतर इकडचे काही झाडं आहेत, हे गिलार्डीचं म्हणतात त्याला इकडे. तर हे झाडाचं मार्गशीर्ष महिना होता मागच्या वर्षीचा, तर तेव्हा हार आणलेला होता देवीला, तर तो चुकून या बकेटमध्ये पडला असेल, माती होती याच्यामध्ये, लावलेलं नाही आहे हे काहीच, तर बकेटमध्ये पडला असेल आणि त्याचे हे पूर्ण रोपं आले. तर याच्यामध्ये आता हे असे एकसारखे नाही निघाले, काही मागे निघतात काही अगोदर. तर हे खूप मोठं आहे, हे खूप मोठं होतं, हे आता सुकायला लागलं. आणि छोटे होते काही, हे खाली जमिनीमध्ये लावलेले अगोदर लावले हे, त्यानंतर आता हे पण बारीक बारीक यायला लागले, तर हे पण आता लावून देणार. आणि काही कुंडीमध्ये जसे आले तसे लावले, तर हे पिवळा कलर आहे याच्यामध्ये, हा एक वेगळा कलर आहे. जो मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीसाठी हार आणला होता मी मागच्या वर्षीच्या व्हिडिओ पाहिला सुद्धा असेल तुम्ही, तर तो हार याच्यामध्ये चुकून पडला असेल, तर त्याचे पण पूर्ण रोपं तयार झाले, म्हणजे विकत आणायची आवश्यकता पडली नाही. आता हे पण रोपच आहेत, हे काही जमिनीमध्ये लावायचे आणि काही कुंडींमध्ये, कारण कुंड्यांमध्ये शक्यतोवर जास्त पाणी द्यावं लागतं. 3-4 दिवस झाले उन्हाळ्यामध्ये की पाणी द्यावं लागतं आणि जमिनीमध्ये थोडासा फरक पडतो, बाजूला टाकलं जातं. पण हे झाडं आहेत जे गिलार्डीचे, ते असे या साईडनं लावले की बरोबर त्याला फुलं पण येतात आणि इथे खूप सावली राहते या साईडनं, त्याच्यामुळे शक्यतोवर झाडं असे मोठालेच आहेत. लिंबू आणि हे जास्वंदाचं आहे, त्यानंतर लिंबुनीचं आहे इकडे आणि पेरूचं आहे, तर त्याची सावली जास्त राहते इकडे, तर इथे ते झाडं आता ठेवल्या जातात. तर हे पूर्ण साफ करून इकडे ते झाडं लावून दिले जाते. आता अचानक जरी कोणी आलं तरी झाडं पाहिल्यानंतर अगदी प्रसन्न वाटतं. मनी प्लांट याच्यामध्ये लावला होता आणि त्याच्यामध्ये लावला, दोन याच्यामध्ये. त्याच्यावर सावली राहते, याच्यावर ऊन येतं, तर उन्हामधला मनी प्लांट पूर्णपणे गेलेला आहे आणि सावलीमधला चांगला.
या बाजूच्या गेटकडून जर पाहिलं तर या पद्धतीचं दिसतं. अचानक जरी कोणी आलं तर आल्याबरोबर पहिलं लक्ष जातं ते झाडांकडे, की प्रत्येक झाड हिरवगार दिसतं, उन्हाळा जरी आहे तरी. त्यानंतर इथे दरवाजाच्या जवळ रांगोळी असतेच माझी, तर फरशीवर न काढता छोटासा कडप्पा ठेवलेला आहे तिथे रांगोळीसाठी. आणि काही जे झाडं आहेत आता उन्हाळा लागल्यानंतर हे घरामध्ये पाहिजे. हे पाम ट्री याचेच दोन केलेले होते मी, एक या बाजूला ठेवलं आणि एक या बाजूला ठेवलं. पावसाळ्यामध्ये हे पण बाहेर होते पावसामध्ये, तर छान असे हिरवेगार झालेले होते. आणि एकदा आणलेलं होतं मी पाम ट्री, तर ते घरामध्येच ठेवलं तर ते खराब झालं, त्याच्यामुळे यावर्षी मी हे जे आणलं ते याच्यामध्ये ठेवलं. मनी प्लांट या कॅनमध्ये लावलेला होता, हा छान झालेला आहे, तो आतमध्ये ठेवलेला आहे. इकडे स्नेक प्लांट एक इकडे ठेवला, दिसायला खूप सुंदर दिसतं, घरही तेवढंच चांगलं दिसतं झाडांनी आणि अंगणही तेवढंच चांगलं दिसतं. थोडीशी काळजी घ्यावी लागते, खूप काही असं म्हणजे त्याच्यातच राहावं लागत नाही, पण दिसायला सुंदर दिसतं. तर या पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.